शेतकरी मित्रांनो, सध्या राज्यात अवकाळी पाऊस चालू आहे. बऱ्याच ठिकाणी गहू कांदे काढण्याचं काम चालू आहे. तर यासाठी हा नुकसानदायी ठरू शकतो. तर या व्हिडिओमध्ये मी पंजाब डख सरांचा हवामान अंदाजाचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ऑलवर क्लिक करा व जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो, चला व्हिडिओ बघू आणि पंजाब डख सर काय म्हणतायत ते बघूयात.
आज आहे 28 फेब्रुवारी 2024. आपण मागं सांगितलं होतं की राज्यामध्ये 26, 27, 28 तारखेला राज्यात अवकाळी पाऊस पडणार आहे. पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भमध्ये पडणार आहे हे असा अंदाज दिला होता. पण आता परत शेतकऱ्याला सांगतो, म्हणजे हे अवकाळीचं संकट कधीपर्यंत राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये आज आहे 28 फेब्रुवारी, उद्या 29 आणि परवा 1 मार्च आणि 2 मार्च. तर राज्यामध्ये आणखीन 2 मार्चपर्यंत अवकाळीचं संकट राहणार आहे. सर्वदूर पडणार नाही, फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर म्हणजे 2 मार्चपर्यंत पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ तुरळक ठिकाणी अवकाळीचं संकट राहणार आहे. त्याच्यानंतर राज्यामध्ये उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील आता 1 आणि 2 मार्चला अवकाळीचं संकट राहणार आहे, सर्वदूर पडणार नाही. नंदुरबार, धुळे, जळगाव त्या भागामध्ये पाऊस पडेल, पण थोडा निफाड नाशिकच्या भागाकडे थोडा पाऊस येऊ शकतो, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. खूप काही जास्त नाही म्हणून काही चिंता करण्याची गरज नाही. त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्रात देखील म्हणजे आता 29 फेब्रुवारी, 1 मार्च आणि 2 मार्च दरम्यान ढगाळ वातावरण राहणार आहे, तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे, सर्वदूर नाही, त्याच्यामुळे काही चिंता घाबरायचं कारण नाही. खूप काही मोठा पाऊस पडणार नाही. जरी पाऊस आला तरी उगा 4-2 थेंब येतील, काही ठिकाणी उगा सडा टाकल्यासारखा पाऊस पडेल, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. पण राज्यामध्ये 3 मार्चपासून म्हणजे 3 मार्च 2024पासून राज्यातलं हवामान कोरडं राहणार आहे, म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर सांगू इच्छितो की सातारा, सांगली त्या द्राक्ष बागायतदारांना सांगू इच्छितो की तुमच्या भागामध्ये पाऊस काय येणार नाही, फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे, म्हणून तुम्ही चिंता करायची काही गरज नाही. फक्त राज्यामध्ये आता म्हणजे 29 फेब्रुवारी, 1 मार्च आणि 2 मार्च दरम्यान पूर्व विदर्भामध्ये तुरळक ठिकाणी, त्याच्यानंतर पश्चिम विदर्भामध्ये तुरळक ठिकाणी आणि त्याच्यानंतर मराठवाड्यामध्ये तर म्हणजे जास्त नाहीच समजा, नुसतं तुरळक ठिकाणी कुठंतरी एखाद्या जिल्ह्यात एखाद्या गावामध्ये कुठंतरी पाऊस येईल, त्याच्यामुळे काही मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी घाबरायची गरज नाही. त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्रात देखील ना ढगाळ वातावरण राहणार आहे, 2 तारखेपर्यंत ढगाळ वातावरण राहणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक जर वातावरणात बदल झाला तर परत एक मेसेज दिला जाईल. पण 3 मार्चपासून सर्व शेतकऱ्यांनी आपण आपलं शेतीची कामे करा, कारण की परत म्हणजे गहू काढायचं असतं तर काढा, काही म्हणजे 3पासून हवामान कोरडं राहणार आहे, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. 3 मार्चपासून परत अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक मेसेज दिला जाईल.